एक मराठा, अरे एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद. अगदी काही क्षणातच दादांचं आगमन या ठिकाणी होते. आपण त्यांचं स्वागत नियोजनाप्रमाणे करणार आहोत.
तारक सरपंच साहेब, या ठिकाणी गाडी सरळ येऊन द्यायची आहे पुढे, विनंती आहे आपणास.
दादांचीच गाडी फक्त आतमध्ये द्या. तिथं तिथं जी कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण
नाना, नाना, स्टेजकडे गाडी येऊन द्यायची विनंती आहे सर्वांची. एक 5 मिनिटासाठी सर्वांना विनंती आहे. सरपंच साहेब, नाना, गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे. हा, स्टेजकडे येऊन द्यायची, गाड्यांची गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे फक्त. सर्वांनी बाजूला यायचं, सरपंच बाजूला, सारखं सारखं बोलायला, सारखं बाजूला लवकर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. मागं सरका सर्वांनी, मागं सरकायचं, गडबड करायची नाहीये,
पुष्पवृष्टी करायची.
या ठिकाणी गाडी बाहेर जाणार, इकडे मागं सरकायचं, उठायचं. गाडी इकडनं जाणार आहे, गाडी इकडनं जाणार आहे, उठायचं. गाडी आली इकडे. चला मागे सरका, मागे सर्वांनी बाजूला यायचं. सर्वांना विनंती आहे, बाजूला सरकायचं. डीजे बंद करायचं, डीजे बंद करायचं, डीजे बंद करायचं, डीजे बंद करायचं.
अतिशय उत्साहात आपण
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, दादा आपल्याला 1-2 मिनिटं संबोधन करतील.
जरांगे पाटील यांचं
सर्वांना विनंती आहे, समाज बांधव गेले 4-5 तास, दादा आपल्याला गाडीतनं संबोधन करणार आहेत. सर्वांना विनंती आहे.
मराठ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाही, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे यार ते बंद कर ना, ठेव ठेव, सुरू केलं बंद करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडलं तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावर.
एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का रे बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलंय. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसात दिली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचा आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. तोपर्यंत परवानगी पाहिजे. सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचं कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ते जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकांना संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5,000ची परवानगी दिली, सगळ्यांनीच तिथे जाऊन काही करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड देते त्याच्यावर बाकीच्यांना बसायचं आणि गच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथून उठायचं आणि आमच्यापाशी यायचं. किती सोपं आहे.
पण आडमुठे वागायचं नाही. कायद्याचं पालन करायचंय, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठा वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलंय मुंबईला, त्यांना असं आहे, हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळं आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी. म्हणले ना 5,000 आझाद मैदानाला बसा, 4,000 बसू, काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते 5,000 गेले तर दुसऱ्या 5,000 यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानला द्यायचं ना, काय करतो आझाद मैदानला? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणार आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त 5,000चा बाकीची बसा, कधीच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं? मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे बी गेले, मग नाव ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा धंदा बंद. आपल्याला कोणी उचकित, आपण हेच मग रागीट जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषेची भाषा आहे, लगेच म्हणते घोडे लावले, आता काय करावं लागला? आता भाषा आहे खेड्यापाडीच्या, तिला काय करावं? आता मी काय येशीत जन्मलो नाही, मला काय गेस्ट हाऊसचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणाऱ्या शेतकरी अस्सल मराठ्यांची अवलाद पैदा शेताची. मी आपल्या इमानदारीनं करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पोट. ते म्हणजे ते मॅनेज करून राहीना, नाही पाहिजे मला पदन पैसे, तो काय म्हणणं आहे ते. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या. हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना 5,000, 5,000च बसू. बाकीचे ते म्हणले की बसा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडिया समोर बोलायचा विषय नाही. आठ जवळपास 7-8 टप्पे आपण केलेले हे आंदोलनाचे ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. त्रास दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलाच म्हणून समजायचं.
उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, धोपटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं, ते आपलेच आहेत, त्यांना आतून वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वरचं डवचित आहे, लावलं उठून, लावलं उठून. तर त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात, आयला आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागत शिकायला आता. आणि ते झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनातले मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतलेली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिले तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणायचं हा गेले, आम्ही आहे तिथं. ते अर्धे बाहेर आले, तुम्ही जा. नंबरशीर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायच्या. पोट दुखायला लागले की एक गोळी द्यायची. काय ते माझ्या संग डोकं लावते. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा, गपची बसशील, आम्ही बसायलो, तो काय एकटा लय शहाणा नाही. काही आपले भाऊ तिथे लढते, काही भाऊ इथे लढते आणि काही भाऊ गावाकडे आहेत. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे आहेत. त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहेत. ऐ ते लांब जाऊन ते टपरीवर टाकशील नाही. मला वाटलं येवलं येवलं चालत का तुझं? ते सध्या लांबूनच हिंडत आहे, लांब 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 फिरायला सध्या लांबून हिंडत आहे. बेटा माझ्या नादी लागल्यावर तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे येडे समजित, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणतात हे येडा आहे. फक्त देवेंद्र फडणवीस जात नाही ते आपण काय रसायनिक. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचंय. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे.
मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाया पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी. आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकवते. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकवते देव. आणि त्यांचा 1.5 दिवसाचा आहे, आपला 11 दिवसाचा आहे. परातीत घेते, निघाला गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा 1.5 दिवसाचा आणि आमचा 11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करू, खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरा बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालं आणि ते जर म्हणले 5,000 बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना, धडाधड गाड्या लावा आणि गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठेपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशाने बघतो हे पोर आरक्षणच आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा. तुमचं कोण वाकडं करतोय ना ते मी बघतोय, मग तुम्ही फक्त शांत राहा. चला, धन्यवाद. सगळेजण मुंबईला या, एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो.